नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे वर्षभर टिकणारा आंब्याचा मावा. उन्हाळ्याच्या दिवसात एकदा का आंब्याचा मावा करून ठेवला की ऐन वेळेला यापासून बर्फी, आईस्क्रीम, शेक, वडी, मोदक हे आणि इतरही पदार्थ अगदी पटकन करू शकतो. ही रेसिपी मला माझ्या कोकणातल्या मैत्रिणीने शिकवलेली आहे. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप आंब्याचा मावा करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी 6 हापूसचे आंबे पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि नंतर आंबे बुडतील एवढ्या पाण्यात 20 ते 25 मिनिटासाठी भिजत ठेवायचे. 25 मिनिटानंतर आंबे सुती कापडाने कोरडे करायचे. आता याचं वरचं टोक आणि साल काढून आतला गर एका भांड्यात जमा करायचा. आता जमा झालेला सगळा गर मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आणि एकजीव होईपर्यंत मिक्सरला फिरवून जाड बुडाच्या कढईत काढायचा. आता कढई गॅसवर ठेवायची आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची. गर एकसारखा हलवायचा. शक्यतो यासाठी जाड बुडाची कढईच वापरायची, म्हणजे गर तळाला चिकटणार नाही. मिश्रण आटून कढईपासून सुटायला लागलं की यात 70 ग्रॅम साखर घालून मिक्स करायचं. आता गॅसची फ्लेम मिडियम ते लो करायची आणि हे एकसारखं हलवायचं. थोड्याच वेळात याचा रंग बदलतो आणि गोळा होण्यास सुरुवात होते. हा असा भाकरीच्या पिठासारखा गोळा होण्यास सुरुवात झाली की गॅस बंद करायचा आणि तयार झालेला गोळा थंड करायचा. मस्त असा आंब्याचा मावा तयार झालेला आहे. हा पूर्णपणे थंड झाला की एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायचा, म्हणजे कोणत्याही वेळेला यापासून वेगवेगळे पदार्थ अगदी पटकन तयार होतात. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.